वृश्चिक राशीच्या कुंडलीत गुप्त शक्तीचा दरवाजा उघडतोय, पुढचं पाऊल टाकण्याची वेळ जवळ आली आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कधी स्वतःच्याच आयुष्याचं कोडं वाटतं का तुम्हाला? कधी अशा गोष्टींचा अनुभव येतो का ज्या कोणालाही समजावातच येत नाहीत, पण तरीसुद्धा तुम्हाला ते सगळं काहीतरी मोठं घडणार असल्याचं जाणवत राहतं? जर तुम्ही वृश्चिक राशीचे आहात तर हे सगळं आता योगायोगाने नव्हे तर नियतीने आखलेलं आहे. वर्षानुवर्षे तुम्ही एक अदृश्य शक्ती मनात, शरीरात आणि नात्यात अनुभवत होतात, पण ती काय आहे हे ठरवता येत नव्हतं. तुमचं आयुष्य अनेक चढउतारांनी भरलेलं होतं. प्रत्येक फटक्यात काहीतरी शिकवण लपलेली होती. काही नाती मोडली, काही स्वप्न गडप झाली आणि काही प्रश्न अनुत्तरितच राहिले. पण हे सगळं वाया गेलं नाही. यामागे एक मोठा हेतू होता, तुमचं अंतरंग सामर्थ्यात जागवण्याचा हेतू. आता दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहांची जी रचना होत आहे ती वृश्चिक राशीसाठी फक्त भविष्य बदलणारी नाही, तर ती आत्मा जागवणारी आहे. आता तुमच्या कुंडलीतलं ते गुप्त दरवाजाचं ठिकाण हळूहळू जागं होते. म्हणजे काय? याचा अर्थ असा की आता तुम्ही तुमच्यात दडलेली ती शक्ती अनुभवायला सुरुवात करणार आहात. ती शक्ती जी फक्त काही निवडक आत्म्यांमध्येच असते. ती शक्ती जी तुम्हाला अन्य लोकांच्या नकळत त्यांचं सत्य जाणून घेण्याची ताकद देते. स्वतःच्या कर्मचक्रावर प्रभाव टाकण्याची क्षमताही देऊ शकते आणि कधीकधी नियतीलाही वळवून टाकू शकते. पण हे सगळे एकाच वेळी वरदान आणि जबाबदारी आहे, कारण गुप्त शक्ती ही मिळते, पण योग्य मार्गावर चालणाऱ्यांनाच ती फलित होते. तर मग आता प्रश्न असा आहे की तुम्ही तयार आहात का त्या गूढ दरवाजातून पाऊल टाकण्यासाठी, त्या शक्तीला स्वीकारण्यासाठी आणि तुमचं खरं रूप जगासमोर आणण्यासाठी? कारण वेळ आली आहे. वृश्चिक राशीचा गूढ कालखंड संपतोय आणि एक नवयुग उगम पावतंय तुमच्या आतून. एक, स्वप्नांचं गूढ गडद होणं. तुमचं अंतर्मन जेव्हा जागृत होऊ लागतं तेव्हा स्वप्न हे फक्त मानसिक प्रक्रिया राहत नाहीत, ती ब्रह्मांडाशी जोडलेली संदेश व्यवस्था बनतात. तुम्हाला सध्या स्वप्नात खोल काळोख्या गुहा, जुन्या वाड्यांचे बंद दरवाजे, पायऱ्या चढणं किंवा अचानक प्रकाशात जाणं यासारखे अनुभव येत असतील. ही स्वप्न सांगतात की तुमच्या आत्म्यातील गुप्त स्मृती पुन्हा जाग्या होत आहेत. स्वप्नातील दरवाजे म्हणजे शक्तीच्या जागे होण्याचे प्रतीक आहेत. काही वेळा या स्वप्नात एखादी प्राचीन वेशातील व्यक्ती म्हणजे गुरु, ऋषी किंवा पूर्वज दिसतो, जो खरोखरच दिव्य मार्गदर्शन करणारा आत्मा असू शकतो.
दोन. एकटे राहण्याची तीव्र ओढ. पूर्वी ज्या गोष्टींमध्ये तुम्ही रमायचात, मैत्री, गप्पा, सहभोजन, गर्दी, यापासून एकाची अंतर वाटायला लागणं ही महत्त्वाची खूण आहे. तुमचं अंतरंग आता सोहळ्यांतून नाही, तर मौनातून संवाद साधू लागलंय. शांतता हाच तुमचा गुरु होत चालला आहे. ही अवस्था म्हणजे आत्मा तुमच्या आतल्या शक्तीशी संवाद साधण्यासाठी तयार होतोय आणि तो गोंधळ टाळून तुम्हाला स्वतःशी एकरूप होण्यासाठी ओढतोय. तीन. हृदयात भीती आणि उत्सुकतेचं मिश्रण. एका क्षणी वाटतं काहीतरी मोठं घडणार आहे, दुसऱ्या क्षणी मन थरथरतं की काय होणार आहे. ही भीती नसून आत्म्याची आधीची अंधुक स्मृती असते. तुम्ही पूर्वजन्मी गुप्तशक्ती वापरली आहे, कदाचित तिचा दुरुपयोगही केला असेल. आता ती शक्ती पुन्हा येताना तुमच्या आत तीच पूर्वस्मृती हलवते. ही दोलायमान अवस्था पुन्हा नव्याने सामर्थ्य स्वीकारण्याची अंतर्गत प्रक्रिया असते. चार. नात्यांचा झपाट्याने फेरफार. ज्या नात्यांना तुम्ही शाश्वत समजलात ती अचानक संपायला लागली. कोणीतरी अचानक तुमच्या आयुष्यातून निघून गेलं, विश्वासघात झाला किंवा नवे लोक तुमच्या आयुष्यात आले. हे सहसा गोंधळ वाटतो, पण हाच तीव्र पुनर्जन्माचा टप्पा असतो. वृश्चिक राशीची शक्ती जागी होण्याआधी तिथं जुनी ऊर्जा साफ होते आणि ही साफसफाई आधी नात्यांपासून सुरू होते. पाच. राखेतून उठण्याची विलक्षण प्रेरणा. असं वाटतं की सगळं संपलंय, आयुष्य तुटलंय, आशा नाही राहिली. पण त्या तुटलेल्या आशांमधून एक अदृश्य शक्ती पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देते. ही प्रेरणा तुमच्यातली फिनिक्स एनर्जी आहे. तुमचं राशीचं चिन्हही हेच सांगतं. मरणातून पुनर्जन्म. या टप्प्यावर जे कोसळतं तो फक्त जुना तुम्ही असता आणि जे उभं राहतं ते तुमचं खरं, तेजस्वी आणि दिव्य रूप असतं. सहा. शरीरात कंपन, थंडी, उष्णतेचा अचानक अनुभव. तुम्ही ध्यान करताना, एकांतात बसलेले असताना किंवा एखादं गाणं ऐकताना अचानक कंपन, थंडीचा झटका किंवा ऊब जाणवते का? हा फक्त भावनिक अनुभव नसतो. हा शरीरातील कुंडलिनी किंवा सूक्ष्म शक्तीच्या चक्रांचा जागर असतो. तुमच्या देहामध्ये स्थायित झालेली निद्रिस्त ऊर्जा आता सक्रिय होत आहे आणि ती देह, मन आणि आत्मा यांचं एकत्रीकरण घडवते. सात. भूतकाळातील कर्मांचा हिशोब उघडणे. एवढा वेळ विसरलेले प्रसंग, म्हणजे एखाद्याशी केलेली चूक, एखादी मागील हृदयद्रावक घटना, हे सगळं अचानक मनात येतंय. ही सहसा गिल्ट नाही, तर कर्मांची परिपक्वता आहे. गुप्तशक्ती उघडण्याआधी आत्मा स्वतःच्या पातकांचा तटस्थ पुनर्विचार करतो. ही अवस्था तुम्हाला माफ करायला, स्वतःला मुक्त करायला आणि पुन्हा नव्याने आरंभ करायला शिकवते.
आठ. ध्यान, मंत्र, साधनेत ओढ निर्माण होणे. पूर्वी ज्यांना ध्यानात बसणं म्हणजे वेळ वाया घालवणं वाटायचं, त्यांनाही आता नादब्रह्म, मंत्र, ध्यान यामध्ये अपूर्व आकर्षण वाटायला लागतं. काही वेळा अजाणतेपणे तुम्ही कोणता तरी जुना मंत्र गुणगुणत असता, जो तुम्हाला पूर्वी माहीत नव्हता. ही स्थिती पूर्वजन्मीच्या साधनेचं जागरण असू शकतं. जणू तुमच्या आत्म्याला ही वाट आधीच माहिती आहे, आता केवळ शरीर त्यात परत एकत्र होतंय. नऊ. एखाद्या गुरुसमान व्यक्तीचा अचानक प्रवेश. तुमच्या आयुष्यात अचानक कोणीतरी असा व्यक्ती येतो जो फारशा गप्पा करत नाही, पण त्याचं एक वाक्य, एक पुस्तक, एक सल्ला तुमचं आयुष्य बदलवतं. ही व्यक्ती अनेकदा गुरुचं कार्य करत असते, जरी ती स्वतःला गुरु मानत नसली तरीही. ही व्यक्ती म्हणजे ब्रह्मदेवांची नियुक्ती असते, जी फक्त त्या काळात तुमच्या मार्गावर प्रगट होते जेव्हा गुप्तशक्तीचे दार उघडण्याच्या अंतिम टप्प्यावर असते, जेव्हा आत्मा स्वतःची ओळख परत शोधतो. वृश्चिक राशीच्या जीवनात जे हे चाललं आहे ते एखादी सामान्य राशीच्या बाबतीत घडणं शक्यच नाही, कारण वृश्चिक हा सृष्टीने खास रहस्य आणि पुनर्जन्म या दोन शक्तींसाठी निवडलेलं चिन्ह आहे. तुम्ही ज्याला दुःख समजलात तेच ब्रह्मदेवांनी शुद्धीकरण म्हणून पाठवले होते. तुम्ही ज्या नात्यांना शाप समजलात ती तुमच्या कर्मऋणांची फेड होती आणि ज्या गोष्टी तुम्हाला गमावल्या गेल्या त्या नव्या शक्तीसाठी जागा मोकळी करत होत्या. आज जेव्हा तुमच्या कुंडलीत गुप्त शक्तीचं दार उघडतंय तेव्हा हे लक्षात ठेवा की ही शक्ती सामान्य बुद्धीला समजणार नाही, सामान्य मार्गाने वागणार नाही आणि सामान्य लोकांसारखी वाटतही नाही. ही शक्ती आहे अंतर्मनातून येणाऱ्या मार्गदर्शनाची, हृदयातून झरझर वाहणाऱ्या सत्याच्या जाणीवेची आणि आत्म्यातून जागणाऱ्या दिव्य प्रकाशाची. आजपर्यंत तुम्ही आयुष्यात अनेक चूक सोडवणुका केल्या असतील, पण आता ब्रह्मांडच स्वतः तुम्हाला नव्या प्रारंभाची संधी देतंय. हे गुप्तदार उघडणं म्हणजे केवळ एक योग नाही, तो एक साक्षात्कार आहे, एक जागृती आहे, एक नियती आहे. जर तुम्ही हे योग्य पद्धतीने स्वीकारलं तर काय होईल? तुमच्या शब्दांना वजन येईल, लोक नकळत ऐकू लागतील, तुमच्या स्वप्नातून येणारे संकेत प्रत्यक्षात घडू लागतील. ज्यांना तुम्ही मदत कराल त्यांचं नशीब उजळेल आणि तुमचं अस्तित्व एक संकेत चिन्ह बनेल, इतरांच्या अंधारात मार्ग दाखवणारा दीप. पण लक्षात ठेवा, ही शक्ती खेळ नाही.
ज्याचं अंतःकरण नितळ आहे, ज्याचा अहंकार मावळतं आणि ज्याच्या कृतीत नम्रता असते, त्यालाच ही शक्ती फळते. बाकीच्यांना ती शिक्षा बनते. गुप्तशक्तीचा दरवाजा हे भाग्य नव्हे, हे उत्तरदायित्व आहे. आता तुमच्या प्रत्येक विचाराला, कृतीला आणि भावनेला एक दैवी शक्ती जोडली जात आहे. तुमचे शब्द हे शस्त्र होईल आणि मौन हे अस्त्र. शेवटचा संदेश असा की तू अनेक जन्म जगलास, अनेक गाठी बांधल्यास, अनेक वेदना वाहिल्यास, पण आता ब्रह्मांडानं तुझ्या पुढ्यात ते गुप्त दार उघडलं आहे. तुझी खरी ओळख, तुझं तेजस्वी स्वरूप आणि तुझं नियोजित ध्येय आता तुझ्या पावलांच्या आवाजात दडलेलं आहे. पुढे चल, कारण ब्रह्मदेव तुझं स्वागत करत आहेत एका नव्या स्वरूपात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.